Welcome to Southern Attire third video. आपण आपलं सिग्नेचर प्रोडक्ट बघत आहोत, hand embroidered khat work material. टॉपचे fabric three metre, सलवारची fabric अडीच मीटर, कॉटन सिल्क आहे. ह्याच्या पन्ना थर्टी सिक्स इंचेस आहे, त्याच्यामुळे आपण three plus two point five meter दिलेला आहे. ह्याचं प्राईस आहे फोर्टीन हंड्रेड अँड सिक्स्टी, चौदाशे साठला आहे. स्लीव्समध्ये सुद्धा सुंदर वर्क आहे. हे कसं हाताने बनतो ते तुम्हाला इथे दाखवत आहोत टी व्हीमध्ये. So this is a beautiful hand embroidered signature product आहे. हटके प्रॉडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तुमच्यासाठी, गिफ्टिंगसाठी ह्याच्यापेक्षा सुंदर ऑप्शन नसू शकतो. आणि आणि खूप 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 सुंदर दिसतो. किती वर्ष झालं तरी ह्याचं कलर फेड होत नाही, काही होत नाही. अँड नेक्स्ट जो डिझाईन आहे, विदाऊट टिकली, विदाऊट मिरर. काय काय जणांना अशी पाहिजे असतो. स्लीव्समध्ये वर्क आहे. This is for one five six zero. ह्याच्यातलं combinations बघूया. वन फाईव्ह सिक्स झिरोमधला कॉम्बिनेशन्स बघा किती सुंदर दिसतो. मिरर, टिकली काही नाही लावता फक्त पूर्ण हँडवर्कनी केलेला आहे. This is fifteen sixty आहे. त्याच्यानंतरचे अजून एक वर्क आहे. This is for one six one zero. One six one zero. ह्याचं डिझाईन इतकं सुंदर अशी मोठा आहे. स्लीव्समध्ये सुद्धा वर्क आहे. सो वन सिक्स वन झिरोमधलं कॉम्बिनेशन्स बघा. हा जो डार्क आमसुली शेड आणि त्याच्यासोबत क्रीम कलर आहे and magenta colour shade with off white beige colour आहे. This is also one six one zero. ह्याच्यातला अजून डिझाईन्स बघूया. आता थोडा हेवी रेंजमध्ये बघूया. ह्याचं प्राइस आहे eighteen hundred and ten, one eight one zero. ह्याला स्लीव्सला बुट्टी आहे. खूप सुंदर ग्रँड पार्टीवेअर ड्रेस आहे. ह्याच्यातला दुसरा कॉम्बिनेशन आहे this आमसुली colour and this cream shade आहे. त्याच्यानंतर अजून एक पार्टीवेअर पॅटर्न आहे. This is for twenty one hundred. This is the combination. स्लीव्समध्ये सुद्धा छान वर्क आहे. सो आता जेवढं डिझाईन ह्याच्या पुढे बघणार, सगळ्याला स्लीव्सला वर्क आहे. So this is also for twenty one hundred. And ह्याच्यानंतर अजून एक डिझाईन आहे. Next design, this is for eighteen hundred rupees. खूप सुंदर दिसतो. स्लीव्समध्ये अशी बुट्टी आहे ह्याला सुद्धा. अजून एक combination in eighteen hundred. So ह्याच्यानंतर अजून डिझाईन्स बघूया. अजून एक पार्टीवेअर असं डिझाईन आहे. क- बघा डिझाईन केवढं सुंदर आणि केवढं मोठा आहे. ह्याचा प्राइस असणार आहे ट्वेंटी टू हंड्रेड. ह्याच्यातला कॉम्बिनेशन बघूया. खूप सुंदर दिसतं. एकदम असं फंक्शनल वेडिंगमध्ये किंवा फेस्टिवलमध्ये घालण्यासारखं डिझाईन आहे. ह्याच्यातलं चार कॉम्बिनेशन आहे, चारही एकपेक्षा एक सुंदर आहे. अजून एक डाऊट असतो नेहमी लोकांना की की ह्याला अस्तर लावावं लागेल का? नाही, it is not compulsory. तुम्हाला पाहिजे तर अस्तर लावू शकतात, नाहीतर विदाऊट अस्तर पण स्टिचिंग करू शकतात.
And this is the next design, again party wear, twenty two sixty, two thousand two hundred and sixty rupees. Same डिझाईनमधलं दुसरं कॉम्बिनेशन आहे, टू थाउजंड टू सिक्स्टी आहे. सो ह्याला लायनिंग तुम्ही लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त फॉलसाठी लायनिंग लावलं की छान दिसतो. This is also twenty two sixty, again functional wear आहे. मी विथ लायनिंग, विदाऊट लायनिंग दोन्ही पद्धतीने मी स्वतः शिवलेलं आहे. काही प्रॉब्लेम नाही. जसं तुम्हाला कम्फर्ट आहे तसं तुम्ही करू शकता. ह्याच्यातलं अजून दोन हॉट सेलिंग डिझाईन राहिलेला आहे, तो last but not the least fourth व्हिडिओमध्ये बघूया आपण.